नारायण राणेंच्या इशाऱ्याला विनायक राऊतांचं प्रत्युत्तर बघायला मिळत आहे. आम्ही मेलेल्या आईचं दूध प्यायलेलो नाही असं विनायक राऊत म्हणतायत. उद्धव ठाकरेंनी मोदी शहांवर टीका केल्यामुळे नारायण राणे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि नारायण राणेंच्या इशाऱ्याला विनायक राऊत यांचं आता प्रत्युत्तर बघायला मिळत आहे. आम्ही मेलेल्या आईचं दूध प्यायलेलो नाही असं विनायक राऊत म्हणतायत.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षात शिवसेना पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊन टाकलं. कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा हल्ली देत नव्हतो, पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतो, तू आता येतोस इकडे ये आणि असे शब्द sindhudurg आत बोलून दाखव. मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो.
मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे आजही पूर्वीच्या chembur च्या नाऱ्याच्याच आविर्भावामध्ये वावरत आहेत हे सिद्ध झालेलं आहे. नारायण राणेंची दादागिरी जिल्हावासीय खपवून तर घेणार नाहीत, पण आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहे, कारण उद्धवजींना रस्ता दाखवण्याची अवकात अजून तुमच्यामध्ये आलेली नाही. आणि जर जास्त पुरपूर करायची झाली तर त्याच्यासाठी तुमचा सुद्धा रस्ता पराभवाच्या माध्यमातून कसा जाणार आहे मुंबईला, तो त्याच्या आधी तुम्ही अवलोकन करा.